अ, आज आम्ही गंजाड येथील मणिपूर हे जे गाव आहे की ज्या गावामध्ये तेरा जुलै रोजी मोठ्या प्रमाणामध्ये ह्या जो अ, पाठीमागे जे गोडाऊन दिसतात या गोडाऊनला युरियाचा साठा जप्त केला. आज तेरा जुलै, आज दोन ऑगस्ट चालू आहे, परंतु या वीस एकवीस दिवसांमध्ये अजूनही कोणत्याही या गोडाऊनच्या मालकावर गुन्हा दाखल झाला नाही. हा चोरीचा माल कोणी आणला तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. तिथे उपस्थित असलेले जे कृषी अधिकारी होते, अ, पोलीस होते, यांच्या समोरून पूर्ण युरिया भरलेला क- जो अ, ट्रक हा त्यांच्या समोरून गेला, हा त्यांनी अडवला नाही, त्यांची चौकशी झाली नाही, ते कोणत्याच प्रकारची चौकशी झाली नाही. एवढंच नव्हे तर ह्या वीस एकवीस दिवसांमध्ये तो युरिया नीम कोटेड होता की इंडस्ट्री एरियाचा होता ह्या तपासणीसाठी नाशिक येथील प्रयोगशाळेमध्ये दिलेले सॅम्पलचा आज रिपोर्ट सुद्धा आज पण अजूनपर्यंत रिपोर्ट आला नाही. मग ह्याच्या मागे नक्की कोण आहेत हे शासनाला शोधून काढणं त्यांना ते गरजेचं वाटत नाही. या आमच्या आदिवासी जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या, गरीब शेतकऱ्यांचा युरिया हा इंडस्ट्री एरियाला जादा भावाने विकून गब्बर झालेले हे जे चोर आहेत, या चोरांच्या पाठीमागे कोणत्या शासकीय अधिकारी आहेत यांचा तपास व्हायला पाहिजे. कुठून हा खत येते, कुठून ह्यांना देते कोण, कुठल्या कंपनीतून येते, त्या कंपन्यांची चौकशी व्हायला पाहिजे. तिथून आणणारा डीलर कोण आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे. हे गोडाऊन इथे जे दिलेलं आहे इलिगल, हा जो अ, जागेचा मालक आहे घोडावत म्हणून, त्याला तात्काळ अटक केली पाहिजे. एवढंच नव्हे तर इथे गोडाऊनमधून माल हा ज्या ज्या कंपन्यामध्ये जातोय, तारापूर इंडस्ट्रीमध्ये जात असेल किंवा इतर विभागामध्ये जातोय, त्या कंपनीची चौकशी व्हायला पाहिजे आणि सर्व सर्वांवरती लवकरात लवकर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. आज आम्ही ह्या अ, अ, डहाणू तालुक्यामध्ये सर्व डिपार्टमेंटला भेटून आज इथे उभा आहोत आणि येत्या सात ऑगस्टला, नऊ ऑगस्टला आमचा आदिवासी दिन आहे, त्याच्या अगोदर सात ऑगस्टला अ, पालघर जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालयासमोर उपोषणाला सात तारखेला आम्ही बसणार आहोत. तो त्याच्यामध्ये तोपर्यंत जर आम्हाला पूर्ण सर्वाधिक जर अ, गुन्हे दाखल केले तरच आम्ही बसणार नाही, नाही तर आम्ही शंभर टक्के तिथे उपोषणाला बसणार. आणि तेव्हाही जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर नऊ ऑगस्टला आदिवासी दिना दिवशी आम्ही अ, कलेक्टर ऑफिसच्या समोर चारी बाजूला घेराव टाकणार. धन्यवाद.